नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला असा मसाला दाखवणार आहे करून की त्यांनी ना कोणतीही भाजी करा, चिकन करा, मटण करा किंवा आपल्या ग्रेव्हीच्या ज्या भाज्या असतात त्या ग्रेव्हीमध्ये तो मसाला वापरला जातो आणि हा खास करून कोकणात करतात. तर तो मसाला मी त्याच्यासाठी कांदा, 2 कांदे घेतले उभे चिरून, थोडं अद्रक घेतलं, कोथिंबीर घेतली, लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि आता इथे सर्व परतून घेते. तर पहिला कांदा परतून घेतला तेल टाकून, नंतर आता खोबरं परतायला टाकले, त्याच्यामध्येच मी आळं आणि लसूण परतून घेतलं. आता इथे थोडे धने म्हणजे अख्खे जे खडे मसाले असतात ते टाकले, जे आपल्या घरात असतील ते टाकायचे, असले तर टाकायचे, नसले तरी चालतात. नंतर त्याच्यावरती मसाला गरम सर्व परतून घेतला आणि मग मीठसुद्धा घेतलेलं आहे. थोडं 1 चमचा मीठ टाकलं म्हणजे मसाला चांगला 8-10 दिवस टिकतो. तर आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आणि मग ह्याच्याने आपण भाजी करायची. खूप छान भाजी होती. बाय.